नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law M H C E T दोन हजार पंचवीससाठी आपण सामान्य ज्ञान या विषयातील काही एम सी क्यू बघणार आहे. हा M C Q part four आहे. ठीक आहे, तर बघा यामधले एक एक एम सी क्यू आपण बघूया. तर बघा, पहिला एम सी क्यू, भारताचे पितामह म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते. दादाभाई नौरोजी. त्यानंतर बघा, भारतातील पहिला महिला राज्यपाल, पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? तर सरोजिनी नायडू. कोणाच्या शासनकालामध्ये बौद्ध धर्माचे विभाजन होऊन महायान आणि हिनयान या दोन पान पंथामध्ये झाले? जे बौद्ध धर्माचे जे विभाजन आहे महायान आणि हिनयान या दोन पंथामध्ये कुठल्या राजाच्या, कुठल्या सम्राटाच्या शासनकालामध्ये झालं? तर कनिष्क. ठीक आहे, तर त्यानंतर बघा, हुमायून नामा या ग्रंथाची रचना डॅश डॅश यांनी केली. हुमायून नामा हा हुमायूनवर लिहिलेला ग्रंथ आहे, मुघल बादशाह. तर हा जो ग्रंथ आहे तर त्याची बहीण गुलबदन बेगम यांनी त्या ग्रंथाची रचना केली. त्याचबरोबर बाबरनामा या ग्रंथाची रचना बाबरनं केली. ही गुलबदन बेगम ही बाबरची मुलगी होती आणि हुमायून हा मुलगा होता. तर गुलबदन बेगमने हुमायूनवर हुमायून नामा हे पुस्तक लिहिले. डॅश डॅश या मुघल बादशाने आपल्या बापाला कैदेत टाकून आणि आपल्या भावांना ठार मारून गादी मिळवली होती. तर औरंगजेब, औरंगजेब या बादशानं तसं केलं होतं. त्यानंतर बघा, महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केली? तर पुणे, पुणे या शहरात केली. केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणी उभारली होती? तर पेरियार यांनी उभारली होती, पेरियार. ठीक आहे. भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लॉर्ड मेयो यांना भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बघा, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे डॅश डॅश ही रांग आहे, शंभू महादेव डोंगर रांग आहे, तर ही दक्षिणेकडे आहे, भीमा नदीच्या भीमा खोऱ्याच्या दक्षिणेकडे. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो? तर आंबोली हे जे ठिकाण आहे तर या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात कोणती आदिवासी जमात आढळते? तर कोरकू ही जी आदिवासी जमात आहे तर मेळघाटात आढळते.
महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरी डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. अहमदनगर या जिल्ह्यात आहेत. आगा खान पॅलेस ही वास्तू कुठे आहे? तर पुणे येथे आहे. ठीक आहे, पुण्यात आहे. त्यानंतर बघा, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते? गोवा हे सर्वात लहान राज्य आहे. भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य सिक्कीम. बघा, कमी क्षेत्रफळानं कुठलं? गोवा. जास्त क्षेत्रफळानं कुठलं? राजस्थान. सर्वात कमी लोकसंख्या कुठं? सिक्कीम. सर्वात जास्त लोकसंख्या कुठं? उत्तर प्रदेश. उगवत्या सूर्याचा देश डॅश डॅश या देशाला म्हटले जाते. तर जपान या देशाला म्हटले जाते. करडी क्रांती कशा संदर्भात आहे? करडी क्रांती खतांबाबत आहे. राष्ट्रीय सांख्यिकी दिन कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? तर पी सी महाबोलनीस यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय सांख्यिकी दिन साजरा केला जातो. भारतातील पहिले विशेष आर्थिक क्षेत्र डॅश डॅश येथे सुरू झाले होते. कांडला, गुजरात या ठिकाणी पहिले विशेष आर्थिक क्षेत्र स्पेशल इकॉनॉमिक झोन जो कांडला, गुजरात या ठिकाणी सुरू झालं होतं. जागतिक व्यापारी संघटनांचे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. तर जिनेवा या ठिकाणी W T O, World Trade Organization. Satyarth Prakash हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले. स्वामी दयानंद सरस्वती यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. महात्मा गांधींच्या मृत्यूनंतर आमच्या जीवनातून प्रकाश गेला आहे असे कोणी म्हटले? जवाहरलाल नेहरू यांनी म्हटलंय. चंद्रगुप्त मौर्य यांनी आपला अंतिम काळ डॅश डॅश या ठिकाणी घालवला. श्रवणबेळगोळ या ठिकाणी घालवला. जिंदापीर कोणाला म्हटले जाते? जिंदापीर औरंगजेबाला म्हटले जाते. डॅश डॅश या मोगल बादशाने एक कोटी खर्च करून एक रत्नजडित सिंहासन बनवले होते. हेच ते सुप्रसिद्ध मयूर सिंहासन होय. शहाजहान या बादशाने. लाहोर येथे दयानंद अँग्लो वेदिक कॉलेजची स्थापना कोणी केली? लाला हंसराज यांनी दयानंद अँग्लो वेदिक कॉलेजची स्थापना केली. अठराशे अठ्ठावन्नच्या उठावाला डॅश डॅश या व्हॉइसरायचे आक्रमक विस्तारवादी धोरण कारणीभूत आहे. लॉर्ड डलहौसी यानं आक्रमक विस्तारवादी धोरण ह्याचं कारणीभूत होतं अठराशे सत्तावन्नच्या उठावाला, सॉरी. त्यानंतर बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? वीरा शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना केली.
डॅश डॅश या दिवशी हिरोशिमा दिन साजरा केला जातो. तर सहा ऑगस्टला हिरोशिमा दिन साजरा केला जातो. नऊ ऑगस्टला नागासाकी दिन साजरा केला जातो. ठीक आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब असलेली नदी कोणती? सर्वात लांब असलेली नदी कोणती? गोदावरी. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण हे जे आहे हे वारणा नदीवर आहे. टिपेश्वर अभयारण्य डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. यवतमाळ या जिल्ह्यात आहे. कोयना धरणाच्या जलाशयाला डॅश डॅश म्हणतात किंवा काय म्हणतात? कोयना धरणाच्या जलाशयाला शिवसागर म्हणतात. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला सातपुडा पर्वतरांगा व गाविलगड टेकड्या आहेत? उत्तरेला आहेत बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेकडं. पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला आहे? मणिपूर हे जे राज्य आहे तर या ठिकाणी पोलो खेळाचा उगम झालेला आहे. वारली पेंटिंग मूळच्या कोणत्या राज्यातील आहे? वारली पेंटिंग ही महाराष्ट्रातील आहे, ठाणे जिल्ह्यातील. ठीक आहे. काळे खंड डॅश डॅश या खंडाला म्हटलं जातं, तर आफ्रिका या खंडाला काळे खंड म्हटलं जातं. महाराष्ट्रातील भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? State Bank of India, S B I. उत्पन्न व भांडवलावर जादा कर बसवल्यास बचत व गुंतवणूक कमी होते. ठीक आहे, कमी होते. कर्ज हस्तांतरण योजनेचा मुख्य उद्देश काय? केंद्र सरकारने राज्य सरकारांना दिलेली खर्चिक कर्जाची परतफेड. केंद्र सरकारने राज्य सरकारांना दिलेल्या खर्चिक कर्जाची परतफेड. ठीक आहे. तर बघा, हे आपण क्वेश्चन्स बघितले. त्याचबरोबर आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन पुस्तकं आहे लॉ सी ई टीच्या अनुषंगानं. तर ही जर पुस्तकं कुणाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे ह्यामध्ये लॉ सी ई टीचा एकंदरीत संपूर्ण सिलेबस कवर आहे. त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच या पुस्तकामध्ये जे लॉ सी ई टीला जशा पद्धतीचे पेपर येतात तशा पद्धतीचे पेपर यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. ठीक आहे. ही जर पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपली जी लॉ सी ई टीची नवीन बॅच आपण सतरा फेब्रुवारीपासून चालू करतो आहे. पाच वर्षाची जी लॉ सी ई टीची परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिलला आहे. तीन इयरची जी लॉ लॉ सी ई टीची एक्झाम आहे तीन आणि चार मे दोन हजार पंचवीसला आहे. तर ही बॅच ज्यांना जॉईन करायची आहे तर ते करू शकतात. साधारणतः सतरा फेब्रुवारीपासून परीक्षा होईपर्यंत आपण हा जो पोर्शन आहे थ्री टाइम्स शिकवणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर रेकॉर्डेड क्लासेससुद्धा देणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी खालील नंबरवर संपर्क करा किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे, अगदी फी पण अगदी नॉमिनल ठेवलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर हा जो व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.